गावातल्या 4-5 बायका एकत्र आल्या आणि त्यांनी आपल्या नवऱ्याची काही नावं घेतली. ती नावं घेतल्यावर आम्हाला हसू आलं. तुम्हाला सुद्धा येईल. जर नाव आवडलं तर टाळ्या वाजवणार नक्की. सगळ्यात पहिला गावच्या सरपंचाची बायको पाटलीन बाई, कोल्हापूरची बाई, तिने नाव कसं घेतलं का, पोरीनो मी गावची पाटील आहे, पहिला मान माझा आहे, मी नाव घेते बरं का. म्हटलं घ्या ताई, घ्या नाव घ्या. ताईंनी नाव घ्यायला सुरुवात केली. <clears throat> नाव घेते. आंब्याच्या झाडाला चिचचा पाला. काकू आंब्याच्या झाडाला चिचचा पाला, कलम केलं तुझ्या बापाचं काय जाते. आंब्याच्या झाडाला चिचचा पाला, सका पाटील मेला म्हणून तुका पाटील केला. दिवाळी एक्सचेंज ऑफर, जुना धू नवा लो. बरं, त्या ठिकाणी आणखी एक बाई होती कोकणात राहणारी. कोकणात राहणारे किती लोक आहेत हात वर करा. कोकण रेल्वे कोणाकोणाला माहिती आहे? माहिती आहे, बरं माहिती आहे ना. त्यांनी सुद्धा नाव घेतलं की मी सुद्धा नाव घेते, माझ्या नावाला कोणी हसवू नका बरं, नाव घेते. हा काकू नाव घ्या. काकूनी नाव घ्यायला सुरुवात केली. कोकणात गेली रेल्वे बोगद्यात बसले हादरे. कोकणात गेली रेल्वे बोगद्यात बसले हादरे. कोकणात गेली रेल्वे बोगद्यात बसले हादरे. कोकणात गेली रेल्वे, हे किती हादरे, हे बरेच बोगदे आहेत ना. कोकणात गेली रेल्वे बोगद्यात बसले हादरे, बाबूराव आमचे एक नंबरचे. काय झालं माने साहेब, काय झालं? माईकमध्ये काय प्रॉब्लेम आहे का? काय ऐकलं तुम्ही? नाही नाही, स्टेजवर मी कसं म्हणेन, बाबूराव आमचे एक नंबरचे घाबरे. आणि तुमच्या मनात जे आलं ना ते गॅस प्रॉब्लेम आहे. त्या काय सकाळी काहीतरी वाटाण्याची उसल बिसल खाली की होतो काय, बरोबर की नाही पाटणकर वहिनी? मग आणि माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात जास्त कोणाला गॅस प्रॉब्लेम माहिती आहे? बायकांना. ताई आहे की नाही गॅस प्रॉब्लेम? आहे की नाही? तुमच्या डोक्यातच नको तो गॅस भरलाय. अहो सरकारने म्हणतात ना आता 400-500चा सिलेंडर 1000 केलाय ना, तो गॅस प्रॉब्लेम म्हणतो मी. तुम्हाला कोणता वाटला? तो गॅस आवडला असेल तर जरा जोरदार टाळ्या. आणि पुन्हा एकदा लावण्य दरबार या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुढील गीत आम्ही आपणासमोर सादर.